Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
रामाचे दर्शन घेऊन दानपेटी चोरण्याचा प्रयत्न, दोंडाईचातील घटना सीसीटीव्हीत कैद. सकल हिंदू समाजाचे पोलिसांना निवेदन. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात राम मंदिरात दानपेटी चोरण्याचा प्रयत्न झाल्याची घटना समोर आली आहे. पहाटे 3 वाजेच्या सुमारास चोरट्याने मंदिराची खिडकी उचकवून आत प्रवेश केला आणि दानपेटीला बांधलेले कुलूप तोडले. मात्र दानपेटीचे कुलूप तोडता न आल्याने त्याने चक्क दानपेटीच उचलून नेण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे आधी रामाचे दर्शन घेऊन दानपेटी पळवण्याचा त्याचा प्रयत्न असताना खिडकीपर्यंत नेलेली दानपेटी बाहेर नेता आली नाही म्हणून ती मंदिरातच सोडून तो फरार झाला. 18 मिनिटं चाललेले त्याचे हे सगळे प्रयत्न सीसीटीव्हीत कैद झालेत. सकाळी मंदिराचे पुजारी सुरेश शर्मा हे नेहमीप्रमाणे मंदिरात आले असता त्यांना हा सारा प्रकार लक्षात आला. पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी, उपनिरीक्षक हेमंत राऊत, नकुल कुमावत यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. दुपारनंतर सकल हिंदू समाजाच्या वतीने या घटनेबद्दल संताप व्यक्त करीत पोलीस प्रशासनास निवेदन देण्यात आले. यावेळी माजी सभापती निखिल जाधव, संजय अग्रवाल, सचिन मराठे, नरेंद्र गिरासे, ॲडव्होकेट संतोष भोई, संदीप भोई, चुडामन बोरसे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. शहरातील वाढत्या चोऱ्या आणि आता मंदिरातच झालेल्या चोरीचा प्रकार या संदर्भात तीव्र नाराजी व्यक्त करीत दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. प्रतिनिधी समाधान ठाकरे, Zep Marathi, Dondaicha. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.